सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता मुकादमाच्या घरी सर्वजण लुकाछिपीचा खेळ खेळत असतात आणि सगळ्यांनी अंगावर कंबल घेतलेले असते. तर आता 10, 20, 30, 40 असे म्हणत जान्हवी ही आता सगळ्यांना शोधू लागते. सगळ्यांच्या अंगावर कंबल असल्यामुळे कोण कुठे आहे हे जान्हवीला काही ओळखत नसतं. तर आता अक्षयला आता हाताने डवचून जान्हवी म्हणते की तू तर माझा क्यूट बेबी आहे, तू तर क्यूट आहेस, तुझ्याबद्दल काहीच शंका नाही. तर आता सर्वजण कंबल घेतलेले असताना हसत असतात. त्यानंतर आता रमाकांत हा कंबल घेऊन आता बसलेला असताना जान्हवी ही रमाकांतला धरते आणि म्हणते की मला माहिती आहे की तुम्ही आई आजी आहात आणि मला तुमच्याबद्दल तक्रार आहे. आत्ता तुम्ही माझ्यासोबत व्यवस्थित वागत नाही, याच्या अगोदर तुम्ही माझे किती लाड करायचात. पूर्वी मी तुमची फेवरेट नातसून होते, पण आता तुम्ही माझी अजिबात लाड करत नाही. तर आता आनंद हा हसत असतो. जान्हवी म्हणते आपण किती मजा करायचो आणि मी तुम्हाला जोक जरी सांगितले ना तरी आता तुम्ही हसतच नाही आई आजी. जान्हवी म्हणते की माझं जर काही चुकलं तर तुम्ही मला ते सांगायचात, माझी खिल्ली उडवायचा, पण आई आजी आजकाल तुम्ही माझ्याशी काहीच बोलत नाही. जान्हवी म्हणते आई आजी पूर्वी कोणीही माझ्यासंग छान बोलत नव्हतं, पण तुम्ही छान बोलायचात, पण आता सगळेजण माझ्याशी छान बोलतात पण तुम्ही बोलत नाहीयेत. जान्हवी म्हणते की आई आजी तुम्ही मला सांगा ना की जान्हवी हे तुझं चुकतंय, तू वेडी आहेस, तुम्ही काहीतरी मला सांगा ना. जान्हवी म्हणते की मग तुम्ही मला काहीतरी म्हणा ना म्हणजे मला बरं वाटेल, पण नाही, तुमचं आता माझ्यावर प्रेमच राहिली नाही, असे आता जान्हवी आई आजीला उद्देशून बोलत असते. तर आता लगेचच जान्हवी आनंदच्या अंगावरचं कंबल काढते आणि म्हणते की बेबी तू, मला वाटलं की आई आजी आहे, तर आई आजी कंबल काढून हसू लागते. आई आजी लगेच जान्हवी म्हणते की जान्हवी तू खरं बोलली आणि मनापासून बोलली, पण मी तुला सांगते अजूनही माझ्या मनातलं तुझ्याविषयीचं प्रेम कमी नाही झालं, ते आहे तसंच आहे. आई आजी म्हणते की पण झालंय काय जान्हवी, आता तू अगदी शहाण्यासारखं वागायला लागली, त्यामुळे जाता येता मला तुझी खेचता येत नाही ग. जान्हवी म्हणते आई आजी मी तर गुड गर्ल झालेच, पण पहिल्यासारखं तुमचं माझ्यावर आता अजिबात प्रेम नाही राहिलं. आजी म्हणते की वेडाबाई अगं तसं काहीच नाही. आई आजी म्हणते की आता या घरात माझ्या इतक्या सुना आहेत, पण सगळ्यात माझी जेंटलमेंट आणि लाडकी कोण आहे, तर जान्हवी हसू लागते. आरती म्हणते की मग आम्ही कोणीच नाही का? तर आई आजी म्हणते की आरती तसं काहीच नाही ग, तुम्ही सुद्धा आवडते आहात. इकडे आता रेवा ही तिच्या बेडरूममध्ये रमाच्या मांडीवरती डोके ठेवून रडत असते. तेवढ्यात आता रमा म्हणते की अगं रेवा, तू माझ्यासोबत यांच्यासोबत या घरच्यांच्या सोबत जे वागली ना त्याचीच तुला ही शिक्षा आहे. रेवा म्हणते की खरंच मी चुकले रमा, पण प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, तो अथर्व मला बर्बाद करायला आलाय. रमा म्हणते की पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझ्यावर विश्वास नाही ठेवू शकत, कारण तू कशी वागली ते आठव रेवा.
रडतच रेवा म्हणते की माझ्यावर नाही तर अक्षयवर तरी विश्वास ठेव, कारण अथर्वचं सगळ्यात मोठं टार्गेट आहे अक्षयला स्पॉईल करण्याचं. रेवा म्हणते की प्लीज माझ्यावर विश्वास ठेव, अथर्व आपल्या सगळ्यांना खूप त्रास देणार आहे आणि मला त्याची खूप भीती वाटते. पण त्याच वेळेस दरवाजात अभ्या तिथे येतो आणि रेवाचे ते बोलणे ऐकू लागतो. तर रेवा म्हणते की आजपर्यंत जे झालंय ना ते मला आठवायचं सुद्धा नाहीये. त्यानंतर आता इकडे आई आजीवरती वेळ येते आणि सगळे जर आता कंबल घेऊन लपू लागतात. आई आजी म्हणते की लपले की नाही, तर जान्हवी म्हणते लपतोय. तर लगेचच आनंद शेजारी येत आई आजी म्हणते की हा अक्षय आहे, तसं अक्षयवर माझा राग आहे. आई आजी म्हणते की अक्षय, माझा तुझ्यावरती या गोष्टीमुळे राग नाही की तू रमाला लग्न करून घेऊन आलाय म्हणून. तर आता आजी म्हणते की अक्षय, तू माझ्या एवढ्या जवळच्या असताना तुला मला सांगावंसं नाही वाटलं की आजी माझं हे चुकतंय आणि माझ्यासोबत तू का अशी वागतेस आणि तू माझ्याशी काही बोलत नाही ना, म्हणून यासाठी माझा तुझ्यावरती राग आहे अक्षय. आजी म्हणते की कधीही शांतपणे बसून तू माझ्याबरोबर बोलायला आलाच नाही आणि मला विचारलंच नाही अक्षय. आणि त्यानंतर मग आपल्यामधलं अंतर हळूहळू वाढत गेलं अक्षय. मला सतत वाटत होतं की आपण अक्षयला आपल्या मनातले हे विचार असे सांगू तसे सांगू, पण मला कधी चान्सच मिळाला नाही, असे आता आई आजी अक्षयला बोलत असते. तर लगेचच आई आजी कंबल बाजूला करते आणि खरंच तो अक्षय असतो. तर अक्षय म्हणतो, आई आजी मी नाही बदललो आणि मलाही वाटत होतं की तुझ्यासोबत हक्काने बोलायला यावं, तुझ्याबरोबर भांडावं आणि कारण तू माझ्या हक्काची आहेस. अक्षय म्हणतो की आणि माझ्याही सुद्धा बऱ्याच चुका झाल्यात आई आजी, कारण मी ज्या पद्धतीने तुझ्याशी प्रश्न विचारायला यायचो, तुझ्याशी बोलायचो ना, त्यात माझी सुद्धा चूक होती. अक्षय म्हणतो, आई आजी पण तू वयाने माझ्यापेक्षा मोठी आहे आणि मी लहान आहे, तेव्हा मी यायचो तुझ्याकडे भांडायला. अक्षय म्हणतो की कधी कधी आपल्याला जर एखादी गोष्ट विचारायची असेल आणि मी ती तुला विचारण्यासाठी आलो तर त्याचीसुद्धा एक पद्धत असते आणि ती पद्धत माझी खरंच चुकली, असे अक्षय आई आजीला सांगतो. तर आता अक्षय त्यासाठी पुन्हा एकदा आजीची माफी मागतो. आजी म्हणते की तुला काय रे अक्षय, काय माफ करायचं तुला. आजी म्हणते अक्षय आता मला हेच कळत नाही की आपल्यातला दुरावा मिटवायचा कसा. अक्षय म्हणतो कसा मिटवायचा म्हणजे, अगं तुझ्याकडे माझा नंबर आहे, तुला कोणता जरी कसा तरी प्रॉब्लेम आला ना तर मी जगाच्या कुठल्याही पाठीवरती असलो तरी तुझ्यासाठी धावत येईल. तर आई आजीला खूप हायसे वाटलेले असते. त्यानंतर आता अक्षयवरती राज्य आलेलं असतं आणि अक्षय 10 20 30 40 म्हणत आता येऊ का असे बोलतो, तर सर्वजण पुन्हा अंगावरती कंबल घेतात. त्यानंतर आता आरती समोर येत अक्षय म्हणतो की मला माहीत आहे आभ्या तूच आहे, पण अरे यार तुझ्याबद्दल माझ्या मनात एक तक्रार आहे, तू माझा सगळ्यात जवळचा दोस्त होतास. अक्षय म्हणतो तू एकदम जवळचा माझा भाऊ होतास आणि आपण एकदम जिगरी होतो रे. तर आता अक्षय पायरीवरती उभा राहून अक्षयचे ते बोलणे ऐकत असतो. अक्षय म्हणतो की अभ्या असं काय घडलं रे की जेणेकरून तू माझ्यापासून एवढा लांब गेलास. अक्षय म्हणतो की मला कारण माहीत नाहीये आणि जे काही कारण असेल ना ते विसरून तू एकदा मला मिठी मार, असे आता अक्षय बोलतो.
तर आता अक्षय म्हणतो की मला अभ्या तुझ्या तोंडातून भावड्या एकदा म्हणायला ऐकायचंय. आणि लगेचच आता अक्षय हा कंबल ओढतो तर खाली आरती असते. तर अक्षय म्हणतो, आरती वहिनी तू? तर आरतीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. आरती म्हणते की अभि आला नाही का अजून? इथेच होता तो. तर आता अक्षयचे ते बोलणे ऐकून पायरीवर उभा राहिलेला अभ्या विचार करतो की अक्षय, तू आता पूर्वीसारखा राहिला नाहीस, तू आता खूप लांब गेला आहेस. अभ्या म्हणतो की रेवाला फक्त त्रास देण्यासाठी तू तिच्या एक्सला घेऊन आला इथे. अक्षयकडे बघत आभ्या म्हणतो की तू एवढ्या खालच्या थराला जाशील असं मला कधी वाटलंच नव्हतं आणि अक्षय, तू माझ्या मनातून फार उतरला आहेस. अक्षयकडे बघत डोळे मोठे करत आभ्या विचार करतो की मिठी तर लांबच राहिली अक्षय, मला तुझे आता तोंडही बघायची इच्छा राहिलेली नाहीये. इकडे आता रेवा रमाला सांगत असते की अगं, त्या अथर्वने होळीमध्ये माझ्या सगळ्या चेहऱ्याला रंग लावला. तर तेवढ्यात पाठीमागून अक्षय तिथे येतो. रेवा रमाला सांगते की तो अथर्व इथे फक्त मला त्रास द्यायला आला आहे, त्याचं इंटेन्शन फक्त हेच आहे. रेवा म्हणते, प्लीज तू माझ्यावर विश्वास ठेव. तेव्हा अक्षय पुढे येत म्हणतो, रमा तू इथे आहेस का? आणि बघ ना या रेवाचे काय नाटकं चालली. अक्षय म्हणतो की तिच्या बोलण्यावर अजिबात विश्वास ठेवू नको, मला माहिती आहे तुझा तिच्यावर विश्वास नाहीच आहे. अक्षय म्हणतो की काय रडती ही आणि कसा चेहरा केला बघ, आणि आपल्याला माहिती आहे ना रमाईने आपल्याला किती त्रास दिलाय तो. अक्षय म्हणतो की ह्या रेवाला जे काही मिळवायचं आहे ना ते मिळवण्यासाठी ती कुठल्याही थराला जाऊ शकते. रमा म्हणते की माहिती आहे मला, पण मी अथर्ववर विश्वास नाही ठेवणार, कारण अथर्वला तुम्ही या घरात आणून खूप मोठी चूक केली. रमा म्हणते की एका मुलीसोबत चुकीचं वागणारा आपल्यासोबत कधीच व्यवस्थित वागू शकत नाही. अक्षय म्हणतो की हिने आपल्याला किती त्रास दिला ही विसरली का रमा तू? तर रमा म्हणते अजिबात नाही विसरली. अक्षय म्हणतो की इनडायरेक्टली तू रेवाची बाजू घेऊन आपल्याच पायावरती कुऱ्हाड मारते रमा. रमा म्हणते की पण तुम्ही घरात निखारा आणलाय आणि तो उद्या घर पेटवेल आपलं. तर आता लगेचच अक्षय म्हणतो की रमा, तर रमा म्हणते नाही, मी हे असं घर कधीच तोडू देणार नाही. अक्षय म्हणतो की मी जगातल्या सगळ्या स्त्रियांचा आदर करतो, पण ही रेवा त्याला अपवाद आहे आणि या रेवाला मी कधीच माफ करू शकत नाही. अक्षय म्हणतो की या रेवाबद्दल मी कधीच चांगला विचार करू शकत नाही आणि माझ्या मनात तिच्याविषयी कधीच सहानुभूतीची भावना होणार नाही. अक्षय म्हणतो की या रेवाने सतत माझ्यासोबत खोटं वागून माझ्यावर चारित्र्यहीन आरोप लावून मला आता बर्बाद करण्याचा प्रयत्न केला आहे. रमा म्हणते की पण या रेवासाठी तुम्ही घरातल्या सगळ्यांना शिक्षा द्यायला का तयार झालात? रमा म्हणते की या रेवाचं चुकतंय ना, मग तिला शिक्षा द्या तुम्ही. अक्षय म्हणतो की त्यासाठीच मी त्या अथर्वला घरात आणलंय आणि हीच तिची शिक्षा समज. अक्षय म्हणतो की रमा, या मुलीसाठी मला तू कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करू नकोस, आपलं कधीच एकमत होणार नाही. ते ऐकून आता रमाला मोठा धक्का बसलेला असतो. तर रागाने अक्षय तेथून निघून जातो. तेव्हा रमा म्हणते, बघितलं का रेवा, हे सगळं तुझ्यामुळे होतंय, तुझ्या एका चुकीच्या वागण्यामुळे त्याची घरातल्या सर्वांना शिक्षा मिळते. तर आता इकडे टेरेसवर बसून अक्षय आणि अथर्व गप्पा मारत असतात. तर इकडे अथर्व अक्षयला समजावत असतो की कुठली जरी गोष्ट लिमिटमध्ये केली ना तर त्याचा त्रास होत नाही, पण रेवा मात्र याला अपवाद आहे. अथर्व म्हणतो, बघतोयस ना अक्षय तू, ती रेवा माझ्यासोबत कशी वागली आणि तिला बघून मला त्रास होतोय. तर आता अथर्व म्हणतो की माझ्याशी ती कशी वागली बघितलंस ना तू, तरीसुद्धा मी एक माणूस आहे, मला वाईट वाटतं रे अक्षय. तर अक्षय म्हणतो, ती रेवा आमच्यासोबत कशी वागली आणि तुझ्यासोबत ती कशी वागली तेव्हा तिला घाबरायचं काही कारण नाही. अथर्व म्हणतो की दारू पिऊन ज्या व्यक्तीवर आपलं प्रेम आहे तिच्याशी चुकीचं वागणं मला नाही आवडलं अक्षय, आणि मी तिच्यासोबत असं नाही वागू शकलो. तर आता अक्षय म्हणतो, जाऊ दे, जे घडून गेलं ना ते पुन्हा येणार नाही. ती रेवा आपल्यासोबत जे वागली ना त्याच्यामुळं सगळ्यांना आपल्याला त्रास झाला. तर आता अथर्व म्हणतो की पैशापुढे इमोशन्स, प्रेम काही नसतं रे. ज्यावेळेस माझ्याकडे काही नव्हतं ना त्यावेळेस फक्त रेवा माझ्यासोबत कशी वागायची. रेवाला ज्या वस्तू रिलॅक्सेशनसाठी हव्या होत्या ना तेव्हा माझ्याकडे त्या वस्तू नव्हत्या. तर आता अथर्व म्हणतो की अक्षय, अरे मी एकटाच पितोय, मला आता अवघड व्हायला लागलंय. तर अक्षय म्हणतो की मला नको रे बाबा, मी आहे ना तुझ्यासोबत गप्पा मारतोय. अक्षय म्हणतो की अथर्व, तुझ्याकडे एक सरप्रायझिंग लिमिट आहे आणि तुझ्याकडे एक बोलण्याचा जार आहे. तू बोलायला लागला ना की लगेच ते ऐकावंसं वाटतं. अथर्वला अक्षय म्हणतो की ज्या पद्धतीने तू आमच्या घरातल्यांशी बोललायस, गेम अरेंज केले, तू घरातल्यांना एकजूट करायला भाग पाडलंस आणि त्यामुळे घरातले सगळे आपल्या मनातले बोलून मोकळे झाले, असे आता अक्षय अथर्वला बोलतो. अथर्व म्हणतो, तू माझ्यासाठी मग काय गिफ्ट देणार आहे? तर लगेच अक्षय म्हणतो की माझ्या फॅमिलीसाठी तू एवढं काही अरेंज केलं तर घेतो तुझ्यासाठी मी एक पेग. तर लगेच अथर्व म्हणतो, अरे वा वा. आणि लगेच आता अक्षय हा पुन्हा अथर्वसोबत ड्रिंक्स करतो. इकडे आता अभ्या हा रेवाकडे येतो आणि रेवाला म्हणतो की रेवा, तू माझ्यासोबत खोटं बोलली आणि माझा तू गैरफायदा घेतला. तर रेवा म्हणते की मी एवढी वाईट नाही आहे अभ्या, जे केलं ना झालं ना ते माझ्याकडून घडून गेलं. तर आता इकडे अथर्वने अक्षयला भरपेट दारू पाजलेली असते आणि तेवढ्यात रमा तिथे येते आणि लगेचच रमा ही अक्षयकडे बघत अथर्वला म्हणते की उद्यापासून हे असं नाही चालणार चालणार बरं का दारू पिणं. तर लगेचच ड्रिंक्स केलेला अक्षय म्हणतो की शशिकांत मुकादम माझा बाप असूनसुद्धा तो मला नाही दारू पाजू शकला. तर आता अथर्व हा रमाकडे बघू लागतो. तर रमा आता अथर्वच्या कचाट्यातून अक्षयला कशी वाचवते आणि बाहेर काढते आणि अभ्याचे खरे सत्य आता कसे अक्षय समोर येते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.